राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला आज अशी घटना सांगायची की मी तुम्हाला कायम तसं सावध करत असतोच बरं का, की ह्या जगामध्ये विश्वास हा विश्वास पानिपतात नेला, हां तुम्हाला माहिती आहे, पण विश्वास अजिबात कोणावर ठेवू नका. किती जवळ कितकी लोक पैशा पाण्याला गुंतल्यात मापाच्या बाहेर. कोण काय करीन ह्या जगात, कशासाठी माहिती आहे का? फक्त छान छोकीत जगण्यासाठी. कार पाहिजे, हॉटेलिंग पाहिजे, बायका पोरं घेऊन फिरायला पाहिजे, नवीन कपडे पाहिजे, सेंट पाहिजे, हे याला म्हणतात चंगळवाद. हां, प्यायला पाहिजे, वेगवेगळ्या फ्लेवरचे कंडोम पाहिजेत, अजून लागले लाख फ्रीत मला बोलून द्या जरा. एक अशी घटना बघू की ह्या पैशासाठी माणूस काय करू शकतो. अशी घटना पूर्वी घडलेली आहेत, पण आत्ता घडली एक तेरा डिसेंबरला, म्हणून तुम्हाला सांगतो. लातूर औसा तालुका आणि औसा तांडा नावाचं गाव आहे. या ठिकाणी एक व्यक्ती आहे, गणेश चव्हाण, गरीब बरं आहे, असे खाऊन पिऊन सुखी माणूस, पण त्याचा जो व्यवसाय आहे ना तो लय महत्त्वाचा आहे. तो माणूस बँक वसुली अधिकारी आहे, त्याच्यानंतर बँक प्रतिनिधी म्हणून काम करतो. कोणाची प्रकरणं असते आणि कोणाचं काय, आणि त्याच्यात लय मरणाचा माल असतो, तुम्हाला माहिती, कमिशन असतं, दुनियादारी असते, पण ते पळापळीचं काम आहे, सारखा घराबाहेर इकडे तिकडे पळाव पळावा लागतं. त्या त्या बायकोच्या भावाची एक गाडी चारचाकी त्याच्याकडे, फिरायचं इकडं तिकडं सगळं, कोणाचं काय कोणाचं काय. आणि हुशार माणूस, टॅलेंटेड माणूस, डोक्याला लय हुशार. पण हे काय केल्याची चूक, गणित कुठं चुकलं ह्या गणेश चव्हाणचं, की आपली जेवढी इन्कमिंग आहे प्रपंचात प्रत्येकाला माहिती आहे, कोणी काही झोपून राहत नाही का. जगायसाठी लागतो पैसा, समाजात चार प्रतिष्ठा मिळवण्यासाठी लागतो पैसा, कोणाची किती प्रगती. आणि आजकाल लोक असे निघाल्यात, ज्याच्याकडे ज्या जेवढा पैसा आहे तेवढी त्याला व्हॅल्युएशन देणारा लोक. हा, ते मी प पहिला गरिबी सगळ्यात जास्त अनुभवलेला माणूस मी. हा, आम्ही वेगळं निघालो ना तेव्हा आम आम्हाला जेवायला भाकरीला पीठसुद्धा नव्हतं. हा, आमच्या बापाने दोनशे रुपये देऊन वेगळं काढलं होतं. दोन नंबरचा धंदा, ते पेट्रोल तर विकत होतो मी त्यावेळेस, नापत्याच पेट्रोल असायचं त्या काळात. आणि वेगळं काढलं होतं, चुलीत पाणी ओतून म्हातारीने म्हणले बायको, मग आज म्हणलं करायचं काय आता, म्हणले पहिली संसाराची सुरुवात उधारी नको करायला बुवा. म्हणलं आता करते काय, बायको हुशार, तिने डोकं लावलं, तिने गव्हाचा बारडा अर्धा एक किलो होता घरात, पोरं पोरं बारकाली दोन दोन पोरं बारीक बारीक होती, एक तर रांगतच होतं. मग म्हणली काकवी दिलेली होती एका पाहुणे, हा तिने त्या काकवीत तो गावाचा बारडा शिजवला आणि त्याची लापशी तयार झाली ना लय जोरात. हा मग आमच्या घरापुढे एक नारळाचं झाड, तिथून नारळ खिसून टाकला त्याच्यात, एक दिवस तर काढला, म्हणलं उद्याच उद्या बघू. आणि मग दुसऱ्या दिवशी ती काय कोण उपाशी मरत नाही, लागतं सोयीला, पण तात्काळ योजना अशी, असं ह्याला म्हणतात प्रपंच.
आपली आवक किती त्याच्यावर डिपेंड आहे. हा, तेव्हा ती लोक आहेत ना गरीबड, काय त्याच खरे लक्ष सुद्धा कोण देत नव्हती. आता लोक आता दिसायला लागले, पैसा पाणी सगळं व्यवस्थित आहे, त्यांच्या वागण्यात लगेच बदल. म्हणजे असंच असतं जगात, ध्यानात ठेवा. पण आदमी को अपनी औकात कभी भूलनी नहीं चाहिए. अमिताभचा डायलॉग आहे, ती खरं आहे. गरिबी आली ना कधी लाजायचं नाही. हा, मी सतरा अठरा धंदे केलं ना, अजिबात लाजलो नाही. पार बाजारात बटाटे विकण्यापासून पेपर वाहिलं, थंडी वाऱ्याचं पेपरचे गठ्ठे वाहिल्यात. कारेगाव एम I D C ते तांदळी आमचा रूट येतो, असे पारगाव बिरगाव सगळे आले गाव, त्यात नावरा बिवरा पेपर वाहिल्यात त्या काळात. ही घटना इतकी हृदयाला म्हणजे लागणारी आहे की असं कसं होऊ शकतं बा. आता हा जो गणेश चव्हाण आहे सगळं करत असेल, याच्यावर कर्ज झाले पन्नास पंचावन्न लाख रुपये. मग ते कर्जाचा विषय तुम्हाला माहिती आहे, त्याला व्याज असतं, ते फुगत जातं. याला काय करावा काय करावा. आणि जो त्या क्षेत्रात आहे त्याच्या डोक्यात अशी वीज चमकली, असं त्या कल्पना आली की आपल्याला ह्या कर्जातून मुक्त व्हायचं असेल कोटभर रुपयाचा आपल्याला जॅकपॉट लावावा लागेल. कोटभर रुपये कोण देतं? विमा कंपनी देते. हा, मग त्यांनी त्याचा प्रीमियम मोठा एक कोटीचा विमा काढला आणि जीवन विमा पॉलिसी काढली. प्रीमियम भरायला महिन्याची महिन्याला सुरुवात केली. मग ठरलेल्या प्लॅनप्रमाणे आता काय त्या नियमाप्रमाणे काय हप्ता भरलं एवढे मोठे एक कोटीचा विमा, त्यांनी असं डोकं लावलं की स्वतःलाच मृत दाखवायचं आणि मग पैसे उकळायचे विमा कंपनीकडून. हा डोकं असं आहे. त्याच्याबद्दल आपलं काय मत नाही. तुम्हाला एक नंबर दोन नंबर करण्याचा संविधानानुसार अधिकार आहे, तुम्हाला कसं वागायचं तसं वागण्याचा, त्यासाठी कायदा आहे. पण त्याच्यासाठी तुम्ही लोकांची हत्या नाही करू शकत, ध्यानात ठेवा. यांनी काय केलं, तुळजापूरच्या रोडवरून, तुळजापूर रोडवरून एक माणूस आहे आणि प्युअर पेताड्या तुम्हाला सांगतो, त्याच्यासारखाच दिसणारा रेवणनाथ दमाले नावाचा माणसाला तिथून उचललं. ते आधीच प्यायलं होतं, यांनी त्याला पाजली का नाही ती काय सांगितलं नाही. त्याला दारू पाजली, ती बी लकासच होतं. आणि औसा तांडा रोडवर त्या गावाजवळ तिथं त्याला आणलं बुवा गाडीत, स्वतःच्या सीटवर बसावलं, पेट्रोल टाकीत झाकण उघडे केलं, नाही तर दहा एक लिटर पेट्रोल ओतून गाडीत ओतलं असेल. त्याच्या हातात कडं होतं, ते कडं त्याच्या हातात घातलं आणि दिला ना पेटून गडी ओकेमध्ये. ती पेलेलंच, त्याचं काही पेल्यांचं माहिती आहे तुम्हाला कसं असतं, बोलतात खरं ती, पण त्यांचं कोणी ऐकत नाही. का ती जिवंतपणे मेलेली माणसं म्हणलं की दारोडा म्हणायचं. ती फक्त शरीराने जीवन दिसतात, पण सगळे त्यांचं मे स्वाभिमान वगैरे सगळे मेलेलं असतं.
दिला पेटून धाडा धाडा धाडा, त्याला काय ती पेट्रोल. हा तिथून पळाला गणेश चव्हाण, कोल्हापूरला गेला आधी रातोरात एस टीने. आता मेन रोडला रात्रीच्या गाड्या चालू असतात, नाही आले तरी लक्झरी थांबतीच, खाजगी गाड्या. कोल्हापूरला गेला, कोल्हापूरवरून सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेला, विजयदुर्ग या ठिकाणी तिथं थांबला. आता शी एवढी मोठी गाडी पेटली, आत्ता माणूस दिसते येणार जाणार, अरे माणूस बी आतमध्ये जळतोय बा. आणि ती पार पोलिसांना phone, Ausa police station P I Revanna Damale, sorry हे एक मिस्टेक झाली सांगतो, पी आय त्यांचं नाव रेवन्ना डमाले, त्यांची टीम इथे आली तिथं. आणि जी व्यक्ती आत मारली गेली त्याचं नाव आहे गोविंद यादव, तुळजापूर रोड, चुकीसाठी क्षमस्व. हे गोविंद यादवला जाळला भाऊ, तिथं पिटून दिला. आणि पोलिसा पोलिसांना फोन केला तर रेवन्ना डमाले त्यांची टीम तिथं हजर झाली. आता ते रेवन्ना डमाले विषय असा आहे, तुम्हाला तो कर्तव्यदक्ष अधिकारी आहे, अनेक वर्षाची सर्व्हिस आहे हा, आणि पोलिसाची नजर म्हणजे स्कॅनर मशीनपेक्षा खतरनाक. प्रथमदर्शी ते ते निरीक्षण वेगळंच असतं पोलिसांना. त्यांनी डमाले साहेबांनी बघितलं बा माणूस जळला का, बरं ठीक आहे. पार त्याचा सांगाड झाला होता सकाळी, ती विजावलं अमकं तमकं कडं गावलं, कोण आहे काय आहे, गाडी नंबर ही ते लगेच कळतं. आणि म्हणले ही गणेश चव्हाण मान्नाचा आरूड घरी, गाडीला पेट घेतला आणि तिला बाहेर निघता नाही आलं, गणेश चव्हाण गेला. आता त्याचे सगळे अंत्यविधी हे ते अमकं तमकं झालं. अंत्यविधी व्हायच्या आधी हे जे रेवन्ना डमाले आणि हे प्रशिक्षण पोलीस प्रशिक्षण केंद्रात हे विषय येतो, पोलीस पोलिसांनी जर ठरवलं ना एक नंबर कसलाच गुन्हा लपवू शकत नाही, ध्यानात ठेवा. हा त्याने ठरवलं नाही, जी व्यक्ती गेली गणेश चव्हाण यांची लगेच गाई ते पी एम करा लगेच हे करा, घरच्यांची बिरच्यांची नातेवाईकी मित्र असतात, थांबा म्हणले थोडं न्यार घ्या तुम्ही, कायद्याच्या प्रोसेसने असन ते चाला. म्हणले काय करायचे कायद्याची process, D N A test करायची म्हणले. हाडकं तर आहेत ना अजून, हाडकाची डी एन ए टेस्ट होते लक्षात घ्या. नाही पण ते कडं गावलं, कड्यावर नसतं भाऊ, काय त्यांचं चालतो, काय त्याचं दांडकं लय बेकार आहे, सरळ नसतं ते, त्याला काटं बी असतात. कधी कधी कायद्याच्या दांडक्याला मिरची लावून ते खुपसलं जातं, तुम्हाला आतलं कळायचं नाही, मिरची लावून ना मसाला हा मरणाची आग. ते म्हणले थांबा. त्या डमाले साहेबांनी कायदेशीर डी एन ए टेस्ट केली, डी एन ए काही मॅच झाला नाही त्याचा, तो वडिलांशी किंवा मुलाशी केला जातो. डी एन ए टेस्ट होत नाही, माणूस वेगळाच आहे. डी एन ए टेस्टच्या आधारे नंतर हा जो गणेश चव्हाण आहे यांचा आता सायबर क्राय सायबर सेल प्रत्येक पोलीस स्टेशनला उपलब्ध करून दिलेलं आहे तपासासाठी फोनने.
दोन नंबर आणि अजून एक नंबर आणि त्या दोन नंबर जे होते रेग्युलर कस्टमरसाठीचे त्या माणसाचे, अजून एक गुप्त नंबर होता खाजगी प्रा स्वतःचा. त्या दोन नंबरवरून एका बाईला कॉल जायची, बायकोला नाही एका बाईला. आता ही घटना आत्ताच घडली त्यामुळे अजून काही टोटल उलगडा झालेला नाही. बाईचा ह्याच्यात म्हणजे प्रेमसंबंध आहे का मैत्रीण आहे का ती मानलेली बहीण आहे राखी बांधलेली, हे अजून उलगडायचं ध्यानात ठेवा. हा ते काय नातं आहे ते. त्या बाईला तिसऱ्या नंबरवरून कॉल जायचा. हा तिसरा नंबर कोण, तो याचा नंबर. आणि हा ज्या वेळेस सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजयदुर्ग या ठिकाणी लपून बसला होता, त्यांनी दोन नंबर बंद, पण तो तिसरा नंबर त्याचा चालू होता. त्या ट्रेसवर त्याला स्टाईलमध्ये उतरला, स्टाईलमध्ये, पेपर नाही, लिखापडी नाही, गाडी नाही, घोडा नाही, काय नाही. पोलिसांनी एकदम खतरनाक रीतीने उत उचलला आणि योग्य प्रकारे त्याचा विमा काढला. हा ते विमा काढल्यानंतर तुम्हाला माहिती आहे ना की बाबा घास घातला की पुढून घास पडतो. हा तसं एक नंबरमध्ये रि रिपोर्ट दिला त्याला, मग ओके रिपोर्ट बाहेर निघाला आणि मग त्यांनी कबूल दिली की मी जाळलं, एक कोटी विम्याची रक्कम मला मिळावी म्हणून मी जाळलं. आता विषय असा आहे की आता चौकशी अजून चालू आहे. काय ते कोर्टात त्याला दाखल केलं ते त्याच्यात कोर्टात विषय असा असतो, आरोपी हे सगळं दाखल केलं की पोलीस पोलीस कोठडी आणि न्यायालयीन कोठडी असे दोन प्रकार असतात. पोलीस कोठडी पोलीस सुरुवातीला मागूनच घेतात का, तर अजून गुन्ह्यात तपास त्याचे पुरावे गोळा करावे लागतात आणि कोर्ट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पहिल्यांदा आरोपीला अटक केल्यावर दाखल केल्यावर पोलीस कोठडीच देतं का तपासासाठी. हे मेरी आवाज सुनो असला कार्यक्रम असतो मग. आणि संपूर्ण गुन्हा व्यवस्थित हे पी I Revannath Damale यांचं करावं तितकं असे पोलीस कॉप आपल्यात आहे, त्याचा आपला अभिमान असला पाहिजे, लक्षात घ्या. त्यांनी इतका कार्यक्रम करेक्ट करून टाकलाय, व्यवस्थित केस हँडल केली. कारण जो नशेचा माणूस जो खून बिन हे तर लागणारच, लय कलम लागणार आहे तिथं, ध्यानात ठेवा, लय कलम आहेत. एवढ्या कलमाखाली ह्याचा करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो. काय असेल ते न्यायदेव न्यायदेवता आता बघून घेईन. तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढा, ह्या घटनेतून अशा घटना ह्याच्या आधी पण घडलेल्या आहेत, ध्यानात ठेवा. क्रिमिनलला किती वाटलं मी लय हुशार आहे आणि मी परफेक्ट मर्डर करू शकतो, असं होत नाही. कुठली तरी बारीक एक खटका आत्ताच्या विज्ञानाच्या जगामध्ये झाल्या असत्या पूर्वी, विज्ञानाच्या जगामध्ये हे करणं इतकं सोपं नाही, ध्यानात ठेवा. एखाद्याचा परफेक्ट मर्डर करणे आणि तो आपलं नैसर्गिक आकस्मिक मृत्यू दाखवणे इतकं सोपं नाही, एखाद्याचा काटा काढणं सोपं नाही. आणि जरी एखादा त्याच्या सक्सेस झाला, वर्ष दोन वर्ष तीन वर्ष चार वर्ष, पण नियती त्याची दखल घेते आणि त्याचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाही, हे पण खरं आहे. त्याच्यामुळे बघू आपण अजून भविष्यात अशा प्रकारे कुणी कुणाच्या जीवा उठू नये. जेवढं आपलं हातरून ना तेवढं पाय पसरलं ना अजिबात अडचण येत नाही. पण हातरूनच्या पुढं कर्ज जास्त इन्कम कमी म्हणलं ना की मग बल्ल्या होतो आणि बल्ल्या केला की एक गुटी एक्स्ट्रा बल्ल्या भरावाच लागतो. रामकृष्ण हरी माऊली.